योजना आमच्या इथे आहेत, इथे आहेत, इथे आहेत, त्या प्रत्यक्षात आणण्याचं कसब आमच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे ते केलं जाईल. आणि पनवेल पुन्हा एकदा पनवेल डॉर्मिटरी न होता पनवेल पनवेल हे स्वयंपूर्ण होईल हा प्रयत्न केला जाईल. डी पी आरमध्ये बिल्डरांच्या जमिनी पिवळ्या धम्मक आणि शेतकऱ्यांच्या शेती हिरवीगार ही विसंगती दूर करून शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण केलं जाईल. या ठिकाणी वाचनालयांची चळवळ असेल, ग्रंथालयांची चळवळ असेल, याची आज गरज आहे, ते जागोजागी केले जातील. ज्येष्ठ नागरिकांसाठी मनोरंजनाच्या सुविधा केल्या जातील. समाजाचा कुठलाही घटक वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल. दिव्यांगांना या ठिकाणी आपण विके हायस्कूलच्या कॅम्पला आपल्यापैकी काही जण असतील, चौऱ्याण्णव लाखाचे आयुध आपण दिलेली होती. तशाच पद्धतीनं दिव्यांगांना आगरी कोळी समाजाची आस्था अस्मिता जपण्याच्या दृष्टीनं आगरी कोळी समाजासाठी भवन केलं जाईल. मराठा भवनाचा विषय या ठिकाणी ऐरणीवर आहे, तो देखील आपण या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. ह्या साऱ्या गोष्टी केल्या जातील. आमचा इतिहास हा कामाचा आहे. माझी खारघर, कामोठे, कळमोली वासियांना विनंती आहे, अगदी कांदा कॉलनीत जरी आपण गेलात तरी विवेक पाटलांनी, बाळाराम पाटलांनी जिल्हा नियोजन मंडळातून सोसायटीत केलेली कामं आम्ही आपल्याला दाखवू शकतो, आमदार निधीतनं केलेली कामं दाखवू शकतो. शासनाचं धोरण नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून असलं पाहिजे, ही खबरदारी आमदार म्हणून मी घेईन, हा विश्वास मी आपल्याला देतो. मी की प्रकल्प या ठिकाणी यायचा असेल तर तो त्या ठिकाणचं प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त गाव, त्या ठिकाणी नव्यानं राहायला आलेली जनता यांच्या हिताचं रक्षण करून आधी या तीन घटकांच्या हिताचं रक्षण आणि नंतर प्रकल्प याच धारणेनं येईल, हा माझा कामाचा अजेंडा असेल असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतोय तर आपल्याला निश्चितपणानं ह्या बाबतीत व्यवस्थित धोरण घेतलं पाहिजे. पनवेलमध्ये U P S C, M P S सीच्या अभ्यास करणाऱ्या तरुणांच्या साठी सुविधा निर्माण आम्ही आमच्या माध्यमातून करू आणि त्यांना त्याच्यासाठी पूर्णपणानं अगदी अद्ययावत असं इन्फ्रास्ट्रक्चर दिलं जाईल. या मतदारसंघाचं वास्तव आज बघितलं तर आपण तर अतिशय दयनीय अशी अवस्था या ठिकाणी आहे.
विशेषतः पनवेल महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर आणि ती महानगरपालिकेची सत्ता यांच्या हातात गेल्यानंतर सिडकोनं वसवलेली शहरं जी काही अंशानं सुस्थितीत होती, खारघर असेल, कामोठा असेल, त्यांची आज दुरावस्था झालेली आहे, अशी परिस्थिती आहे. आणि नेहमीच्या प्रथेप्रमाणे प्रशांत ठाकूर मात्र त्यांनी काय केलं या प्रश्नाचं उत्तर देण्यापेक्षा इतरांकडे सांगण्यासारखं काय आहे, त्यांनी काय केलं म्हणून प्रश्न विचारताय. साधारण आपण जर विचार केला तर अनेक मुद्दे या निवडणुकीच्या निमित्तानं ऐरणीवर आलेले आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं सर्व क्षेत्रामध्ये काही ग्रामीण भागाचा काही एरिया सोडला तर पनवेल असेल, नवीन पनवेल असेल, खांदा कॉलनी असेल, कामोठे असेल, खारघर असेल, कळंबोली असेल, Taloja phase one phase two असेल, या साऱ्या शहरी पट्ट्यामध्ये पाण्याचा प्रश्न प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरिकांना भेडसावत आहे. या साऱ्या क्षेत्रासोबतच ग्रामीण भागामध्ये या पनवेल मतदारसंघाच्या रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत असा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतोय. अनेक ठिकाणचे रस्ते हे अगदी व्हेंटिलेटरवर आहेत असं आपण म्हटलं तरी हरकत नाही. विशेषतः खारघर स्टेशनकडे जाणारा जे रस्ता आहे सबवेतून बेलपाडा गावासमोरचा, त्या रस्त्याची अवस्था इतकी दयनीय होती की आम्ही मंडळींनी, मी साधारण दीड महिन्यापूर्वी दौरा सुरू केल्यानंतर आणि माझ्या काही सोशल मीडियावर व्हिडिओ आल्यानंतर तातडीनं त्या ठिकाणी रात्रीच्या पोटात खडी टाकून लादवालादवी करण्याचा प्रयत्न केला गेला. पण त्याच्यानंतरही तो रस्ता पुन्हा जैसे ते झाल्यानंतर आता पंतप्रधानाच्या दौऱ्याच्या पूर्वसंध्येला ह्या रस्त्याला पॅचेस मारलेले आहेत, रस्त्याला पॅचेस मारलेले आहेत, रस्ता बनवलेला नाही, पाणी नाही, रस्ते नाही. पण शहरातल्या कुठल्याही विभागात आपण गेलात तर आपल्याला सेवरेज लाईनची दुर्गंधी आणि त्या खराब पाण्यामध्ये पाय ठेवल्याशिवाय चालता येत नाही अशी परिस्थिती आहे.
आपण बघितलं तर ह्या सुविधांच्या बाबतीत अन्य गोष्टींचाही उल्लेख करणं गरजेचं आहे. जी मैदानं किंवा उद्यानं सिडकोनं डेव्हलप केलेली होती, महापालिकेच्या काल कारकिर्दीमध्ये ह्या मैदानांची आणि उद्यानांची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. आज एखाद्या माता भगिनीला आपण सांगितलं किंवा तिच्या मुलीनं मुलानं सांगितलं सहा सात नंतर मम्मी गार्डनमध्ये जाऊया किंवा ग्राउंडमध्ये जाऊया, तर तिची हिंमत होत नाही, कारण या गार्डन आणि ग्राउंड्समध्ये गर्दुल्यांचं आणि बेवड्यांचं साम्राज्य आहे, अशी परिस्थिती आहे. ज्या वेळेस मी फिरतो त्यावेळेस समोर आलेलं वास्तव इतकं भयानक आहे की अनेक जण जरी शहरामध्ये फ्लॅट घेतलेला असला तरी आज जगण्याची भ्रांत त्यांना लागून राहिलेली आहे. आपण बघूया, प्रचंड प्रमाणात बेजगो बेरोजगारी या मतदारसंघामध्ये आहे. घरी वडील रिटायर आहेत आणि मुलगा बेरोजगार आहे, अशी परिस्थिती अनेक कुटुंबात आहे. पण आमदार म्हणून या विषयाला छेडण्याचं किंवा या संदर्भात काही प्रयत्न करण्या काम करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला दिसत नाही. आमदार म्हणून काम करताना मतदारसंघाची सर्वंकष जबाबदारी किंवा पालकत्व स्वीकारावं लागतं. नागरिकांना काही त्या ठिकाणी अडीअडचणी आल्या, संकट आलं, त्यांच्यावर गंडांतर आलं तर आमदारानं त्या ठिकाणी धावून जाणं अपेक्षित असतं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं अपेक्षित असतं. पण इथं लोकसंकटात आणि आमदार विजनवासात अशी परिस्थिती या पनवेल मतदारसंघाची आहे. हे सारं वास्तव अतिशय भयानक भयावह आहे. आमदार तर विजनवासात आहेतच, पण त्यांचे नगरसेवक जे मोठ्या हौशेनं कामोठे खारघरवासियांनी निवडून दिलेले होते त्यांचाही पत्ता किंवा चंद्रमा मुखडा कुठं दिसताना नागरिकांना दिसत नाही, अशी परिस्थिती आहे. मतदारसंघाचा आमदार म्हणून ह्या सर्व जनतेला, येणाऱ्या सर्व लोकांना, एक्झिस्टिंग आपल्या जनतेला पाणी लागणार आहे, त्याची व्यवस्था आपण करावी, काही रिसोर्सेस डेव्हलप करावं, हे मात्र प्रशांत ठाकूर यांना सुचलं नाही, वाटलं नाही. आणि आज भयानक अशा पाणी टंचाईमध्ये हा मतदारसंघ आहे. आपण बघितलं असेल दोन हजार चौदाला एकोणीसला निवडणुका लढल्या, त्यावेळेस ह्यांनी अगदी त्याच्या आधी नऊ साली राहुल गांधींना वेठीस धरलं होतं आणि यांच्या प्रचाराला आणलं होतं. तत्कालीन सारी काँग्रेसची प्रमुख नेते मंडळी आणली होती. चौदा साली या ठिकाणी पंतप्रधान आले. देवेंद्र फडणवीस तर त्यांचे संकटमोचक आहेत. दर दोन तीन वर्षांनी त्यांना आणायचं, पनवेलच्या जनतेला काहीतरी स्वप्न दाखवायची. पण देवेंद्र फडणवीसांसारखा कार्यक्षम माणूस हाताशी असतानाही केवळ आमदार म्हणून यांच्या निष्क्रियतेमुळं पनवेलकरांना काहीही मिळालेलं नाही, हे वास्तव आहे. आत्ता आपण परवाची सभा बघितली, पुन्हा एकदा निवडणूक आल्यानंतर आपली निष्क्रियता, आपलं अपयश लपवण्यासाठी नरेंद्र मोदीजी आले, बाकी सगळी नेते मंडळी आली, प्रचार करून गेली, यांना निवडून द्या म्हणून सांगितलं. पण पुन्हा जे गोष्टी समोर येत आहेत त्या एकोणीसला आलेल्याच येत आहेत, चौदाला आलेल्याच येत आहेत. त्याच तीच आश्वासनं, तोच वचननामा, तोच जाहीरनामा आणि तेच प्रशांत ठाकूर, पण कामाचा मात्र पत्ता नाही. स्लोगन त्यांचं होतं सूत्रधार, आपण पहिल्यांदा बघितलं, पण सूत्रधार इतकं अंगलट आलं की सूत्रधार बदलून त्या ठिकाणी काम बोलताय आलं. काम बोलता है हे सूत्र आलं, पण पनवेल एस टी स्टँडचं काम मात्र तेरा वर्षात सुरू झालं नाही. पनवेलच्या प्रशासकीय भवनाचं काम अकरा वर्षात पूर्ण झालं नाही. अशी अनेक उदाहरणं आहेत. पनवेलला आल्यानंतर लोक पनवेल एस टी स्टँडचं नाव काढत होते. संपूर्ण महाराष्ट्र या एस टी स्टँडमधून मुंबईशी, आपल्या राज्याच्या राजधानीशी कनेक्ट होत होता. पण आज एस टी स्टँडकडे गेलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शर्मेनं मान खाली घालावी लागते, पण आमदारांची मात्र मात्र मान वरतीच आहे, ती काही खाली व्हायचं नाव घेत नाही, अशी परिस्थिती आहे. पनवेलचं I T I हे जिल्ह्याचं मदर I T I होतं. आज त्या I T आयची अवस्था आपण बघितली तर पुरं मातेरं ह्या I T आयचं प्रशांत ठाकूर यांच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. तीच अवस्था पनवेलच्या डी एड कॉलेजची आहे, तीच अवस्था पनवेलच्या बी एड कॉलेजची आहे. या ठिकाणी काम बोलतंय, मग तेरा तेरा वर्ष एस टी स्टँड का होत नाही? काम बोलतंय तर प्रशासकीय भवन अकरा वर्षात का होत नाही? काम बोलतंय तर डी एड कॉलेज का होत नाही?
बी एड कॉलेज का होत नाही? याचं उत्तर प्रशांत ठाकूर यांनी पनवेलच्या जनतेला दिलं पाहिजे, अशी माझी आजच्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी आहे. काम बोलतंय तर पंतप्रधानांना खारघरला रस्त्याचे पॅच होण्यासाठी का यावं लागतंय, ह्याचं उत्तर प्रशांत ठाकूर यांनी खारघरच्या जनतेला दिलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे. काम बोलतंय तर कामोठे वासियांना आपल्या घराच्या उत्तरेच्या दक्षिणेच्या खिडक्या जवळपास दीड दोन किलोमीटरच्या अंतरात बंद का कराव्या लागतात पोल्युशनच्यामुळे, याचं उत्तर प्रशांत ठाकूर यांनी कामोठे वासियांना दिलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे. आज पनवेलचा नागरिक रस्त्यावर आला तर अंतर कितीपेक्षा तो किती वेळानं पोचेल हे सांगू शकत नाही. आपल्या आयुष्यातले अनेक अमूल्य तास त्याला रस्त्यावर घालवावे लागतात. महागडं डिझेल पेट्रोल त्याला जाळावं लागतं. जर काम बोलतंय तर न पनवेलचा नागरिक वाहतूक कोंडीत का, ह्याचं उत्तर जनतेला प्रशांत ठाकूर यांनी दिलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे. तळोजा एम I D सीच्या बगलेला असणारं पनवेलचं जे डम्पिंग ग्राउंड आहे त्या बाबतीत सातत्यानं प्रचार माध्यमातून, प्रसार माध्यमातून हायटेक जाहिराती देणाऱ्या ह्या आमदारानं गेल्या दहा वर्षामध्ये हा कचऱ्याचा डोंगर वर वर का जातोय, तो खाली दाबण्याचे कसं ते व्हिजन त्यांच्याकडे का नाही, आणि या कचऱ्याच्या डोंगराचा वास, त्याचा त्रास, त्याच्यापासून घोंगावणाऱ्या माश्या त्या बाजूच्या आठ गावातल्या नागरिकांना का भोगाव्या लागतात आणि आरोग्यविषयक त्यांच्या अडचणी का येत आहेत, याचं उत्तर त्या डम्पिंग ग्राउंडच्या आजूबाजूच्या नागरिकांना प्रशांत ठाकूर यांनी दिलं पाहिजे, असं माझ्या आपल्या माध्यमातून मागणं आहे. आपण बघतोय की पनवेलला लागून असलेली अतिशय सोन्याच्या किमतीची जमीन आज नैनाच्या जोखडात तेरा दोन हजार तेरा पासून रखडलेली होती. पनवेल शहरापासून सतरा किलोमीटर अंतर असणाऱ्या तुर्भे, करवले, धानसर या रिमोट एरियामध्ये आज महानगरपालिका क्षेत्रात असल्यामुळं जे वैभव जमिनीला आलेला आहे, तर सुकापूर, आकुर्ली सारख्या गावच्या अतिशय मोक्याच्या जमिनींचा भाव चाळीस लाख रुपये गुंठ्यापासून आठ लाख रुपये गुंठ्यापर्यंत का आलं, याचं उत्तर आमदारांनी दिलं पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून माझी मागणी आहे. आपण बघतोय की पनवेलला लागून असलेली अतिशय सोन्याच्या किमतीची जमीन आज नैनाच्या जोखडात तेरा दोन हजार तेरा पासून रखडलेली होती. पनवेल शहरापासून सतरा किलोमीटर अंतर असणाऱ्या तुर्भे, करवले, धानसर या रिमोट एरियामध्ये आज महानगरपालिका क्षेत्रात असल्यामुळं जे वैभव जमिनीला आलेला आहे, तर सुकापूर, आकुर्ली सारख्या गावच्या अतिशय मोक्याच्या जमिनींचा भाव चाळीस लाख रुपये गुंठ्यापासून आठ लाख रुपये गुंठ्यापर्यंत का आलं, याचं उत्तर आमदारांनी दिलं पाहिजे अशी आपल्या माध्यमातून माझी मागणी आहे. माझी मागणी आहे, नैनासारखा जीवघेणा प्रकल्प यांच्या कार्यकाळात येत असताना आणि हा प्रकल्प कलाकलानं पुढे जात असताना त्या ठिकाणचे प्रकल्पग्रस्त, त्या ठिकाणचे शेतकरी, त्या ठिकाणी ज्यांनी नव्यानं घरं घेतलेली आहेत ते रहिवासी या ठिकाणी हार्टच्या आजारानं ग्रस्त होत आहेत. ताण त्यांच्या डोक्यावर, हृदयावर इतका येतोय की अनेकांना त्याच्यापासून धोका होतोय. पण हे होत असताना नैनाचं हे जोखड जे केवळ आणि केवळ भांडवलदारांच्या हिताचं आहे, शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित जमिनी ज्या आमच्या बापदाद्यांनी सांभाळून ठेवल्या त्या जमिनी आज आठ गावामध्ये बिनबोभाटपणे special S P A Naina CIDCO म्हणून उतार्यावर नोंद झालेली आहे. त्या शेतकऱ्याचं नाव उतार्यावरून गायब का झालं आणि नैना सिडकोचं नाव त्याच्या उतार्यावर का आलं, ह्याचं उत्तर आमदारानं दिलं पाहिजे तर काम बोलतंय असं कुणीतरी म्हणेल. आज नैनासारखा प्रकल्प आहे. माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीत असा विध्वंसक आणि जनविरोधी प्रकल्प मी अनुभवलेला नाही, बघितलेला नाही. आज निवडणुकीला आठ दिवस असताना कुणातरी आपल्या हस्तकाला समोर ठेवून त्या ठिकाणी नाट्यगृहामध्ये चर्चासत्र भरवलं जातं आणि त्या ठिकाणी घोषणा केली जाते की शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे प्रश्न सुटल्याशिवाय एक वीटही लावली जाणार नाही. माझा या ठिकाणी प्रशांत ठाकूरांना सवाल आहे की ज्या हजारो कोटीच्या वर्क ऑर्डर्स आपण नैनाच्या घेतलेल्या आहेत त्या वर्क ऑर्डर आपले वडील, आपला मुलगा, आपली आई सरेंडर करणार आहेत का, हे आपल्या माध्यमातून पनवेलच्या जनतेला त्यांनी सांगितलं पाहिजे, तरच काम बोलतंय म्हणून सांगण्याचा अधिकार त्यांना राहील. या ठिकाणी मुंबई ऊर्जा सारखा प्रश्न होता.
ज्या वेळेस चारशे चाळीस केवीची केबल बडोदा ते घाटकोपर चारशे केवी चाळीस केवी लाईन चाललेली होती, भाजपसह सर्व ग्रामस्थ त्यांच्याकडे गेले आणि त्या ठिकाणी आमचं अतोनात नुकसान होत आहे, आम्हाला दिलासा द्या म्हणून त्यांनी मागणी केली. तर या महाशयाने त्यांना सांगितलं, केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे, माझ्याच्यानं काही होणार नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.